पारायण आहे ते विचारवंत लोकच ओळखतात. ज्याला विचार करण्याची सारासार बुद्धी असेच लोक ते ओळखतात. असे पहा की जगामध्ये सर्व व्यापक असे एक जे एक गूढ आत्मचैतन्य आहे त्याचाच तत्वज्ञ जगाचे अंतिम तत्व जाणणारे संत सदैव स्वीकार करतात. या उपाधी गुप्त असे चैतन्य कसे ते झाकलेले, पण त्याचा स्वीकार संतांनी केलेला आहे. पुढे त्यांनी दोन तीन उदाहरणे दिलेले की त्याचा त्यांनी कसा स्वीकार केला, कसा शोध लावला की ज्याप्रमाणे पाण्यात ते दूध एकरूप होऊन मिसळून गेलेले असते, पण राजहंस पक्षी पक्षी त्याला पाण्यापासून निवडून वेगळे करतो. आता चतुर सोनार लोक डागलक सोने अग्नीत घालून ताव देऊन त्यातील हिंसक धातू काढून वाईट सोन्यापासून शुद्ध निवडून काढतात. किंवा बुद्धीच्या चातुर्याने दही उसळले असता शेवटी जसे सारभूत लोणी निघते, तसं एकत्र मिसळलेले बलकट किंवा कोंडा आणि धान्य ही वाऱ्यावर धरून बदल ज्याप्रमाणे निव्वळ खाली धान्य बुडते. माऊली माऊली सांगत्या ठिकाणी की या उपाधी माझी गुप्त असे चैतन्य ते तत्वज्ञ संत स्वीकारायचे. या देहामध्ये चैतन्य म्हणजे चेतना आहे, त्याचा संतांनी स्वीकार केलेला आहे. आणि मग कारण ही गोष्ट समजण्यासाठी जाणत्याकडे जावा का ज्ञानत्याकडे जावा, जो जाणता आहे त्याच्याकडे जायला पाहिजे. जाणत्याकडे गेल्यानंतर ती गोष्ट आपल्याला कळते. कारण तुकाराम महाराजांचा एक असा अभंग आहे की तुका म्हणे जन वेडे ऊस टाकून खाती, तुका म्हणे आंधळे हे जन विसरून गेले खऱ्या, तुका म्हणे मूढ जना देवची ही का पाहिना. तुकाराम महाराजांचे अभंग आहे. ऐका देवाची करणी राखी नारळात पाणी, फणसा बाहेर न काटे, आत अमृताचे साठे, ऊस वाकुडा तुकडा आत साखरेचा खडा, तुका म्हणे जन वेडी. लोकांना वेड म्हणायचं का? का वेड म्हणायचं?
कारण जे जाणायचे ते जाणीत नाही. संतांनी जे सांगितलंय ना, आपल्याला ज्ञानेश्वर माऊली आवडतात, तुकाराम महाराज, सगळे संत आवडते, पण त्यांनी काय सांगितलंय ते आपल्याला आवडत नाही. संतांनी काय सांगितलं ते आपल्याला पटत नाही, फक्त संत आपल्याला आवडतात. नामदेव महाराजांनी काय सांगितलं, तुकाराम महाराजांनी काय, जनाबाई काय म्हणली, मुक्ताबाई काय, साधू संतांनी काय सांगितले? देव आहे, देव आहे, तुझे मंदिरी तू शोधून पाहे, जैशी उसामध्ये साखर तसा हृदयामध्ये परमेश्वर. ज्ञानेश्वर माऊली सांगतात, हृदयामध्ये रामू सर्व सुखाचा आरामू, का भ्रांतसी काम विषयावरी. ज्ञानेश्वर माऊलींनी देव कुठं सांगितलं आपल्याला? हृदयात सांगितलं. उद्धव, अक्रूर, अर्जुन यांनी सुद्धा देवाला विचारलं कृष्णाला, देवा तुम्हाला जायचंय तर निज धामाला, तर आम्हाला ते तत्वज्ञान सांगा. पण देवाने सांगितलं, सांगतो पण काय कर, या लागी सोडून अभिमान, मज हृदयस्था रिगालिया शरण, तुझ उद्धरीन जाण देवकीची आन उद्धवा. उद्धवा, माझी आई देवकी, मी तिची शपथ घेऊन सांगतो, तुला सांगन, पण तू काय कर, काय सोड, या लागी सोडून अभिमान. आपल्याला सगळं सोडता येईल, फक्त एवढं सोडता येत नाही. आणि इथं काय सांगितलेलं आहे, बाबा रे तू फक्त अभिमान सोड, आणि आपल्या तेवढं जमत नाही. पण सद्गुरूच्या सानिध्यात गेल्यानंतर सद्गुरू आपल्याला ते सूत्र सांगतात. कारण संतांविना प्राप्ती नाही, ऐशी वेद देती. वेद सुद्धा सांगतात की संतांच्या शिवाय भगवान परमात्म्याची प्राप्ती नाही. कारण सद्गुरूशी शरण जाऊनी ज्ञाने ओळखी जे निर्गुण, निर्गुणा पैस सगुण गोड भक्तासाठी अवतरला. अरे बाबा, मी निर्गुण निराकार आहे, पण आकारावर कोणासाठी आलोय? भक्तासाठी मी आकाराला आलेलो. मला रंग नाही, रूप नाही, मला काहीच नाही, मला जन्म नाही, मरण नाही. कारण फिटला संदेह निमाले तुझे पण माये देखिला देखिला देवांचा ही देव. फिटला संदेह निमाले तुझे पण. पण कधी काय फिटल्यावर? जोपर्यंत द्वैत जात नाही ना तोपर्यंत ती गोष्ट पचनी पडत नाही. नामदेव महाराजांचा एक अभंग आठवला मला. पावावया पूर्ण ब्रह्म सांडून देई दोष गुण. पावावया पूर्ण ब्रह्म सांडून देई दोष गुण. सर्वभूती समदृष्टी हीच भक्ती गोड मोठी. या प्रते बरवे नाही, या प्रते थोर नाही, बरवे शोधून या पाही. येणे संसार सुखाचा म्हणे नामा शिंपी याचा. काय सांगतात नामदेव महाराज की बाबा रे, सर्वाभूती समदृष्टी हीच भक्ती गोड मोठी. कोणची भक्ती गोड आहे? जोपर्यंत आपली दृष्टी सम होत नाही तोपर्यंत भगवान परमात्म्याची प्राप्ती नाही. जोपर्यंत आपल्या मनात द्वैत जात नाही तोपर्यंत आपला आणि परमेश्वराचा मेळ बसणार नाही. देव कुठं लांब नाही, देव कुठं जात नाही, देव कुठं येत नाही. अरे बाबा रे, भगवान परमात्मा सांगतात, अर्जुना मी नसे ऐसा कोणू ठावा असे, परी प्राणियाचे दैव कैसे जे न देखती माते. अरे भाऊ, मी नाही अशी जागाच नाही, मी प्रत्येक ठिकाणी. कारण मग बाबा आमचे म्हणायचे, भाऊ तुझ देव, पण आम्हाला लहानासारखं वाटायचं, बाबा मी कसला देव आलोय. कारण त्यातलं आपलं ज्ञान नव्हतं, काहीच नव्हतं. बाबा सांगायचं ना असं आम्ही म्हणायचो. आणि मग ही गोष्ट कळल्यावर पंधरा वीस किलोमीटर बेलून सायकल गेलो आम्ही. बुटची बाबा येते, ते असं करते, ते तसं करते. आता आम्ही म्हणले ज्ञानेश्वरी, एकनाथ पांडव, एकनाथ भागवत, पांडव प्रपत्ता, शिवलेला अमृत, गुरुचरित्र, दत्त प्रभू, सारे ग्रंथ वाचून असं पुढेच नाही म्हणलं. आणि असं सांगायला कोण येत म्हणलं बाबा.
म्हणून आम्ही तिथे गेलो होतो. मग ते कीर्तन झालं रात्री, मग बारा कीर्तन सोडल्यानंतर मग मग ती चर्चा चालू झाली. मग ती ज्ञानेश्वरी एकनाथी भागवत ग्रंथ काढले. मग मला म्हणायचे भाऊ हे वाचा, भाऊ ते वाचा. वाचलं, मग त्याचा अनुभव, मग त्याचा काय अनुभव? मग बाबा म्हणले भाऊ मिरची चोळल्यावर किती दिवसांनी आग होती? म्हणलं लगेच. आणि कांदा शिरल्या डोळ्याला पाणी लगेच. आणि म्हणले एखादा जर जीवाला लागणार असं बोललं तर किती दिवसांनी राग येतो? म्हणलं लगेच. असे अनेक प्रश्न विचारले, म्हणलं लगेच. याचा अनुभव याचा अनुभव कधी यायला पाहिजे? म्हणलं बाकीचा अनुभव याचा बी लगेच यायला आला का? म्हणलं नाही. आईशे वर्म मज दावी नारायणा अंतरीच्या खुणा प्रगटून या. त्याचं वर्म आहे, काय त्याचं वर्म आहे. आणि मग काय करायचं त्याला? सद्गुरुशी शरण जाऊन ज्ञाने ओळखी जे निर्गुण, सद्गुरूला शरण जायचं आणि मग ती गोष्ट प्राप्त होती म्हणले. आणि मग बाबांनी ती चार संप्रदाय सांगितले, आनंद संप्रदाय, स्वरूप संप्रदाय, प्रकाश संप्रदाय, चैतन्य संप्रदाय आणि सांगितलं. दत्तप्रबोध ग्रंथात सांगितलं. दत्तप्रबोधात आम्ही उचलून पाहिलं, कारण त्या टायमाला जे गुण महाराजांना माहिती आहे, तुफान युद्ध, भांडण मारामारीच्या बातम्या याच्यासाठी. आता जर विचारलं समोर त्याला सांगावं लागायचं ना. मग दत्तप्रबोधा ग्रंथामध्ये स्वय हंसरूपा ते धरिले, कारण ती काय म्हणायचे, हा आनंद संप्रदाय नाहीच. मग स्वय हंसरूपा ते धरिले, कृपे विधीसे उपदेशिले, आनंद संप्रदाय स्थापिले, गुरुपद श्रेष्ठ पै केले. जो या विश्वाचा चालक आहे, कारण प्रत्येक गोष्टीच्या हालचाली माग कुणीतरी वारा हालतो, त्याच्या पाठीमागे कोणीतरी, अग्नीच्या पाठी पंचतत्व आहे, त्याच्या पाठीमागे एक अशी अदृश्य रूपाची शक्ती आणि ती हलवते. अशा त्या भगवान परमात्म्याने स्वयं स्वरूपाते धरिले, कृपे विधीसे उपदेशिले, आनंद संप्रदाय स्थापिले, गुरुपद श्रेष्ठ पै केले. विधी म्हणजे ब्रह्मदेव. त्या शक्तीने त्या ब्रह्मदेवाला काय केला? विधीचे उपदेश. विधी म्हणजे ब्रह्मदेव, ब्रह्मदेवाला उपदेश केला. मग ब्रह्मदेवाने अत्री ऋषींना, अत्रींनी दत्तात्रय महाराज, नंतर नारायण महाराज, काय नंतर शांतामाई, बंडोबा, केरोबा, श्रीपाद माऊलीपर्यंत आलं. त्यांच्याकडून मग इकडं आलं, मग आमच्यापर्यंत आलं. त्याला काय झाली ही परंपरा. कारण आपला हिंदू धर्म आहे. हिंदू धर्मामध्ये जर हे खोटे तर गुरु शिष्याची परंपरा का?
आहे का नाही? ही गुरु शिष्याची जी परंपरा आहे ती का मग? कारण रामाशी ठावे असता आत्माराम, शरण का जाता वशिष्ठाशी? रामाला जर आत्माराम माहित होता तर रामाने वशिष्ठ गुरु का केला? कृष्ण जर देव होता त्यांनी सांदीपनी गुरु का केला? प्रश्न आपल्या पुढे येतोय ना की जर देव होते त्यांनी का गुरु केले? आपण करायला पाहिजे का नाही? पण आपण काय म्हणतो, माझ्या मनाचीच माळ, मी माझ्या मनाचाच गुरु, मी माझ्या मनाचा. आणि आपलं शास्त्र सांगतं की बाबा रे मनोमार्गी गेला तो तिथेच मुकला. मनाच्या मार्गाने गेला ना की तो काय झाला, तिथं चुकला. म्हणजे शास्त्र काय सांगते? कारण सर्व संत एकांती बैसले, सर्व सिद्धांत शोधले, निवडून काढले सार, ते हे श्री हरीचं नाम. हरिप्राप्तीशी उपाय धरावे ते संताचे पाय, तेने साधती साधने तुटतील भवाची बंधने. काय सांगितलं? तुटतील भवाची बंधने, वेद देती ग्वाही, संताविन प्राप्ती नाही. कारण एका जनार्दनी संत पूर्ण करती मनोरथ, एका जनार्दनी संत पूर्ण करती मनोरथ. आपलं मनोरथ कोण पूर्ण करणार? फक्त संतच आपले मनोरथ पूर्ण करू शकते. कारण प्रपंचात तात्पुरतं सुख मिळेल, पण आपल्याला कायमस्वरूपी चिरंतन असं सुख, समाधान, शांतता, आनंद सगळ्या ह्या गोष्टी कुठे मिळतात? फक्त संतापाशी मिळतात. पण काय आपला काय पाहिजे? भाव पाहिजे, श्रद्धा पाहिजे, निष्ठा पाहिजे, प्रेम पाहिजे. कारण प्रपंचात प्रेम असावा, परमार्थामध्ये श्रद्धा असावी. अशी श्रद्धा आहे, श्रद्धेने लभते ज्ञान. श्रद्धा असेल ना तर ती ज्ञानी. मी तर म्हणतो कुठे बी अक्कल चालवा माणसाने, त्याला माझं दुमत नाही, पण आपल्या सद्गुरु महात्म्यापुढे ना कधीच अक्कल चालवायची नाही. ते सांगते ना की हायर अथॉरिटी बुवा. सद्गुरु म्हणजे आपले हायर अथॉरिटी, जे सांगते ना ते शंभर टक्के खरं. कारण की काही जरी झालं तर संत आपले हितच करतात. इतके बाबा यायचे, इतकं तळमळीने सांगायचे, पण काय होतं त्या टायमाला वातावरण लय महाडेंजर होतं, नुसतं तिसरं महायुद्धच होतं बाबा, इतकं बेकार होतं. मग सगळं सांगायचे, पण असं सांगून पडत नसलं तर बाबांची भाषा इतकी कडक, पण ती उच्चारायची आपली म्हणजे लायकी नाही. इतकं भयान बोलायचे बाबा. का भिऊ म्हणायचे, हे खरंय, हा सूर्य, मी याला चंद्र नाही म्हणणार.
सूर्याला मी सूर्यच मानणारे म्हणायचे, हे ब्रह्मच म्हणायचे, त्याला मी ब्रह्मच मानणारे म्हणले. इतकं खडकून सांगायचे आणि ते दाखवायचे ना, सांगायचे आम्हाला. आणि मग त्याचं काय केलं असं तर की मग मग अनुग्रह म्हणलं बाबा मला अनुग्रह दे. मग रात्री दीड वाजता त्यांनी ते अनुग्रह दिला. अनुग्रह दिल्यानंतर मग ते चिंतन करायला लागलो बाबा, त्यांनी सगळं सविस्तर सांगितलं असं करायचं, पण काय म्हणले तेवढा विश्वास ठेवायचा आणि मस्तपैकी चिंतन करायचं म्हणले. आणि चिंतन अगदी मस्तपैकी चिंतन केलं. बराच वेळ झालं, तिकडे तिकडे गेले, परत एक महिन्यानी घरी गेलो, पण ती सहा लागला मनाला. कारण कसं होतं, हे मन आहे ना सगळं आवडतंय, पण मन लय बारकं बाबा, ते आवरत नाही. जेणे भ्रांतीपासून हिरतले, गुरु वाक्य मन धुतले, मग आत्मस्वरूपी घातले हरवणे. गुरुच्या वाक्याने मी माझ्या बाबांच्या श्रीपाद माऊलींच्या कृपेने त्या वाक्यावर एवढा दृढनिष्ठ, एवढा निश्चय की कल्पनेच्या बाहेर बाबा. सारखं चिंतन काय होतं, मन लगेच असं फाटाफुट येतं. चिंतन करता करता झोपेची जांभळीची मन लगेच पाहणं कुणीकडे तरी, पण जरी पळालं ना काय करायचं लगेच धरून माघारी आणायचं, बस म्हणायचं चिंतन तर चिंतन आपलं कर्म चालू ठेवायचं, पण सारखं चिंतन करीत राहायचं. असं करीत असताना एक दिवस असं मंदिर आहे आमच्या इथं, आणि सकाळी पाहिजे मंदिरापुढे आपलं बाबा चिंतन चालू, स्नान संध्या देऊन झाले, देवपूजा झालेली, आणि मस्तपैकी रांगोळी काढत होतो. आणि रांगोळी काढता काढता दिसते लाईटचं कसं स्पार्किंग होतं, तसं स्पार्किंग फाडके असं भडका उडवतो, तसं स्पार्किंग झालं. आमचं तांबे एकीकड, पंचपाळी एकीकड आणि आम्ही एकीकड. आम्ही शेजारी पाजारी पळत आले, मला काय झालं काय झालं बाबा, का रडतो, घरी तुला काय बोललंय का, काय झालं, सगळे विचारते. पण आमची अशी अवस्था झाली, संत चरण रज लागता सहज, वासनेचे बीज जळून जाई, मग राम नाम उपजे आवडी, सुख घडोघडी वाढू लागे, कंठी प्रेम दाटे, नैनी नीर लोटे, हृदय प्रगटे राम रूप, तुका म्हणे साधन सुलभ गोमटे, परिपतिष्ठे पूर्व पुण्य. त्याच्यामुळं काय झालं, त्या नामाने काय नाही झालं, जी वासना आहे ना, वासना, त्या वासनेचा क्षय झाला. कारण या परमार्थासाठी पहिलं काय करायचं, ती वासना बाद करायची. संतांना शरण गेल्यावर संतांनी दिलेल्या नामाने ती वासना बाद होती. म्हणून सांगितलेले बाबा रे, बीज भाजणी केली नाही, आम्हा जन्म मरण नाही, आकाराशी कैसा ठाव, देव प्रत्यक्ष झाला देव, साखरेचा नोहे ऊस, आम्हा कैसा गर्भवास, तुका म्हणे अवघा जोग, सर्वाघटी पांडुरंग. मग ही वासना आहे ना, त्या नामाने जायला जाते. आणि मग त्या ठिकाणी सर्वाघटी राम, सगळ्या ठिकाणी परमेश्वर आहे, परमेश्वर नाही अशी जागाच नाही. त्या ठिकाणी आपला जो द्वैत आहे ते सगळं निघून जातं. पण कधी तेवढी श्रद्धा ठेवायची, तेवढा तेवढा भाव ठेवायचा आणि आपल्या गुरुवर निष्ठा ठेवायची. ठेवल्यानंतर सगळ्या गोष्टी अनुभवायला येतात. जसं पोहणाऱ्या माणसाला जर विचारलं पावायचं सोपं का अवघड, ते फार सोपं आहे. आणि त्याला विचारायचं तुला पावता येत नाही, सोपं का अवघड, तो बाबा मरणाचीच गाठ आहे. एवढा परमेश्वर सोपा आहे, फार चांगला आहे, अगदी मस्त पैकी. पण कधी त्या मार्गाने गेलं तर, कारण प्रत्येकाने गोंदवलेकर महाराजांचं साडे तीनशे साठ प्रवचन आहे बघा गोंदवलेकर महाराजांचं, ते प्रवचन तीन दोन मिनिटाचे, प्रत्येकाने ते प्रवचन वाचायचं प्रत्येक नामावर. पण कधी श्रद्धा ठेवली तर या गोष्टी सगळ्या आपल्या अनुभवाला येतात. आता तिकडून टिकटिक वाजवतोय. तर झालेली सेवा माझ्या श्रीपाद माऊलींच्या कृपा आशीर्वादाने रामदास महाराजांच्या, पांडुरंगदादांच्या चरणी अर्पण करून सेवेला या ठिकाणी पूर्ण विराम.
पुंडलिक
श्री ज्ञानदेव.
तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर.